ॐ सूर्यदेवाय नमः.
तिसरा दोन, भद्रासन तीन, डावा पाय पाठीमागे चार, उजवा पाय पाठीमागे पाच. चतुरंग दंडासन समोर बघायचे, कमरेचा भाग समांतर ठेवून. गुडघे छाती कपाट टेकवा सहा. सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात. पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा, कमरेतून वर पहा. जालंधर बंध लावा आठ. डावा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, उजवा पाय शेजारी दहा. डोकं गुडघ्याला. श्वास भरत दंड काढायला कोपर सरळ अकरा. श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. ओम भानवे नमः.
ॐ भानवे नमः.
चौथा दोन, धनुरासन तीन, उजवा पाय पाठीमागे चार, डावा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाट टेकवा सहा. सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात. पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा आठ. उजवा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, डावा पाय शेजारी दहा. श्वास भरत दंड काढायला कोपर सरळ अकरा. श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. ओम खगाय नमः.
ॐ खगाय नमः.
पाचवा दोन, धनुरासन तीन, डावा पाय पाठीमागे चार, गुडघ्याला खेचा पुढे लगेच वर आकाशाकडे बघायचं आहे. उजवा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाट टेकवा सहा. सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात. पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा, कमरेतून वर बघा आठ. डावा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, उजवा पाय शेजारी दहा. डोकं गुडघ्याला. श्वास भरत दंड काढायला कोपर सरळ अकरा. श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. ओम कृष्णे नमः.
ॐ कृष्णे नमः.
सहावा दोन, धनुरासन तीन, उजवा पाय पाठीमागे चार. लगेच पंजाला खाली टाकून गुडघ्याला पुढे खेचायचं, वर आकाशाकडे आलं पाहिजे बरोबर. डावा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाट टेकवा सहा. सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात. पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा आठ.
उजवा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, डावा पाय शेजारी दहा, डोकं गुडघ्याला. श्वास भरत दंडकणाला कोपर सरळ अकरा, श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. ओम हिरण्यगर्भाय नमः.
ॐ हिरण्यगर्भाय नमः.
सातवा दोन, भद्रासन तीन, डावा पाय पाठीमागे चार, उजवा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमन आसन गुडघे छाती कपाळ टेकवा सहा, सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात, पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा आठ, डावा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, उजवा पाय शेजारी दहा, डोकं गुडघ्याकडे. यावरती दंडकणाला कोपर सरळ अकरा, श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. ओम मरीचे नमः.
ॐ मरीचे नमः.
आठवा दोन, भद्रासन तीन, उजवा पाय पाठीमागे चार, डावा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमन आसन गुडघे छाती कपाळ टेकवा सहा, सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात, पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा कमरेतून वर बघा आठ, उजवा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, डावा पाय शेजारी दहा, श्वास भरत दंडकणाला कोपर सरळ अकरा, नमस्कार स्थिती बारा. ओम आदित्याय नमः.
ॐ आदित्याय नमः.
नववा दोन, भद्रासन तीन, डावा पाय पाठीमागे चार, उजवा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमन आसन गुडघे छाती कपाळ टेकवा सहा, सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात, पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा आठ, डावा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, उजवा पाय शेजारी दहा, श्वास भरत दंडकणाला कोपर सरळ अकरा, श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. ओम सवित्रे नमः.
ॐ सवित्रे नमः.
दहावा दोन, भद्रासन तीन, उजवा पाय पाठीमागे चार, डावा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमन आसन गुडघे छाती कपाळ टेकवा सहा, सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात, पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा हनुवटी कंठा लावा आठ, उजवा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, डावा पाय शेजारी दहा, श्वास भरत दंड कानाला कोपर सरळ अकरा. श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. ओम अर्काय नमः.
ओम अर्काय नमः.
अकरावा दोन भोजरासन तीन, डावा पाय पाठीमागे चार, उजवा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाळ टेकवा सहा. सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात. पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा हनुवटी आत घ्या आठ. डावा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, उजवा पाय शेजारी दहा, डोकं गुडघ्याला. श्वास भरत दंड कानाला कोपर सरळ अकरा. श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. ओम भास्कराय नमः.
ओम भास्कराय नमः.
बारावा दोन उदरासन तीन, उजवा पाय पाठीमागे चार, डावा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाट टेकवा सहा. सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात. पर्वतासन पाठीमागे टाचा एक हनुवटी आत घ्या आठ. उजवा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, डावा पाय शेजारी दहा, डोकं गुडघ्याला. श्वास भरत दंड कानाला कोपर सरळ अकरा. श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
तेरावा दोन उदरासन तीन, डावा पाय पाठीमागे चार, उजवा पाय पाठीमागे पाच. अष्टांग नमनासन गुडघे छाती कपाट टेकवा सहा. सर्पासन आकाशाकडे लक्ष द्या सात. पर्वतासन पाठीमागे टाचा टेकवा कमरेतून वर बघा आठ. डावा पाय दोन्ही हातांमध्ये नऊ, उजवा पाय शेजारी दहा. श्वास भरत दंड कानाला कोपर सरळ अकरा. स्तोत्तानासन जाऊ द्या. श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. फास्ट चार. ओके चला चौदावा दोन,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
डावा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. लास्ट. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. विश्राम. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. एकदम रिलॅक्स.